नमस्कार शेतकरी बांधवांनो, आप आज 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 आपण अ, बावडा येथे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे या ठिकाणी अमर पाटील साहेब यांच्या डाळिंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर या ठिकाणी यांचा सहा एकराचा प्लॉट आहे. तर यांनी या प्लॉटवरती लोमशी स्ट्रॉंगचा फक्त वापर केलेला आहे. पहिलाच भार धरायचा आहे आता. जवळजवळ अठरा ते वीस महिन्याची ही झाडं झालेली आहेत आणि त्यांनाच विचारू आपण की आपण अ, कशा पद्धतीने वापर केला आणि रिझल्टमध्ये समाधानी आहात का नाही. <clears throat> बोला आता.
ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पाऊस संपल्यानंतर याच्यामध्ये याचं तण व्यवस्थापन करून आम्ही लोमसी या अ, लोमसी स्ट्रॉंग ह्या औषधाचा पहिला फवारणा घेतला.
हं.
त्याच्यानंतर आमच्या आत्तापर्यंत सहा फवारणे या लोमसी स्ट्रॉंगचे झालेले आहेत.
ओके.
आणि इथून पुढच्या काळामध्ये अजून दोन स्प्रे करून ही दा बाग आम्ही तानावरती फळधारणेकरता सोडणार आहोत. आतापर्यंतचा जर रिझल्ट पाहिला तर अत्यल्प प्रमाणामध्ये ह्याच्यावरती कीड अ, किडीचा प्रादुर्भाव झालेला आम्हाला दिसून आला. अ, आणि ह्याच्यामध्ये जे ह्या थंडीच्या दिवसामध्ये किंवा ह्या धुक्यामध्ये जे काय अ, तुमचं अ, बुरशी किंवा चिकटा मावा हा प्रकार अतिशय म्हणजे अतिशय कमीच आहे. त्याचप्रमाणे ह्याची पानाची जी काही साईज आहे ती आ वाढलेली आहे. त्याच्यापासून आणखीन जी जी ह्याची काडी आहे ती स्ट्रॉंग झालेली आहे आणि त्यामुळं ह्या लोमशीचा आणि विराटचा जो काय रिझल्ट आहे तो अतिशय समाधानकारक आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यानं अशा स- सेंद्रिय खतांवरती अवलंब करून ह्या अ, फळबागांचं व्यवस्थापन आपण केलं पाहिजे, तरच तेल्यापासून मर रोगापासून या झाडांचं संरक्षण होऊन आपल्याला काही त्याच्यातून फळधारणा चांगल्या प्र पद्धतीनं मिळू शकते. आणि इथून पुढचा काळ जो आहे तो जर केमिकल फर्टिलायझर जास्त प्रमाणामध्ये, केमिकल पेस्टिसाईड जर जास्त प्रमाणामध्ये जर वापर झाला तर ते झाडं मोठ्या प्रमाणामध्ये मर व तेल्या रोगानं जाण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही सेंद्रिय खताचा अवलंब करून इथून पुढच्या काळामध्ये ह्या बागेची जोपासना करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, पहिले एक दोन तीन चार पाच सहा फवारण्या झाल्या, बरोबर?
हो.
तुमच्या सहा फवारण्या झाल्या लोमशी स्ट्रॉंगच्या फक्त.
हो.
बरं, त्याच्यातून तुम्हाला काय जाणवलं? आता झाडाचे जर पाहिलं, स्काल्प जर पाहिले तर एकदम जबरदस्त आले. पहिलाच भार आहे मित्रांनो, अठरा ते वीस महिन्याची झाडं आहेत. झाडं बघा आणि पाना पानाचा रुंदपणा बघा, थिकनेस वगैरे चांगली आहे, कुठल्याही रोगाला बळी पडलेले नाहीत, बरोबर का?
हं? कुठल्याही रोगाला बळी पडले नाहीत. तर याला दुसरं काहीही वापरलेलं नाही ना अजून आत्तापर्यंत? काय वापरलं का ह्याला?
नाही, कोणत्याही प्रकारचं, फक्त सेंद्रिय खतं वापरलेली आहेत.
हं.
पण पूर्वीची जी होती ती कंपनी बंद झाल्यामुळं आम्ही ते बंद केलं आणि हे लोमसी वापरण्यास सुरुवात केली. लोमसी.
म्हणजे पहिल्या सहा महिन्यात फक्त वापरले तुम्ही ते, आहे का नाही?
हो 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 हो.
त्याच्यानंतर तर लोमशेवरतीच.
पूर्णतः हो, पूर्ण लोमशीवर
बरं, याच्यावरतीच तुम्ही समाधानी आहात का?
अगदी समाधानी आहे.
नक्की शंभर टक्के?
हो, झाडाकडे पाहूनच समाधान होते म्हटल्यानंतर आमचंही समाधान होते.
बरं, म्हणजे झाडं अशी चमकतायत, तेल लावल्यासारखी चमकतायत सगळी, पूर्ण बाग अशी चमक आली बागेला, बरोबर का?
हो हो.
जर झाड जर अगोदरच स्ट्रॉंग असेल तर पुढं बाहेर धरल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ शकत नाही असा म्हणायला काही हरकत नाही, बरोबर?
अगदी अगदी बरोबर आहे.
ओके, मुलाखत दिल्याबद्दल आभारी आहोत.
धन्यवाद.